पी एम किसान या योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे बघा. पी एम किसानचा जो एकवीसवा हप्ता आहे, म्हणजे एकवीसव्या हप्त्याचं अजून कुणाला वितरण झालेलं नाही. महाराष्ट्रामधले जे शेतकरी बांधव या योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांना अजून कुणालाही एकवीसवा हप्ता आलेला नाही. पण मात्र एक खूप महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे की काही ठिकाणी वेळेच्या अगोदरच या पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. असे एकूण तीन राज्य आहेत. ते कोणते तीन राज्य आहेत आणि कोणत्या कारणामुळे ज्या एकवीसवा हप्ता तिथे वेळेच्या अगोदरच मिळत आहे आणि अशाच प्रकारचा जो हप्ता आहे खरं तर महाराष्ट्रातल्या ज्या लाभार्थी आहेत या योजनेच्या संदर्भात म्हणजे पी एम किसानचे त्यांना मिळायला पाहिजे. कारण की आपण जर पाहिलं म्हणजे परिस्थिती जर पाहिलं तर अगदी सारखी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना खास करून पी एम किसानच्या लाभार्थ्यांना देखील एकवीसवा हप्ता वेळेच्या अगोदर मिळायला पाहिजे आणि तो देण्यात येऊ शकतो का या संदर्भात पण आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. पहिला तर मुद्दा हा आहे की पी एम किसानचा एकवीसव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं की नाही. आता महाराष्ट्रातल्या लाभार्थ्यांना मात्र कुठल्याही प्रकारचं या प्रकारचं वितरण सुरू झालेलं नाही. जी आहे ती गोष्ट तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. नेहमीप्रमाणे अगदी खात्रीलायक अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातात. त्यामुळे त्यामुळे या एकवीसव्या हप्त्याचं वितरण जे आहे तर हे जे जमा झालेले पैसे जे इथे लिहिलं आहे की एकवीसवा हप्ता जमा झाला आहे का, तर होय झाला आहे जमा, पण मात्र कुणाला झाला आहे तर त्याचं उत्तर सांगतो बघा. जे शेतकरी पंजाबचे आहेत, जे शेतकरी हिमाचल प्रदेशचे आहेत आणि जे शेतकरी उत्तराखंड या तीन राज्यातले म्हणजे बघा एक, दोन आणि तीन या तीन राज्यांमध्ये एकवीसवा हप्ता वेळेच्या अगोदर दिलेला आहे पी एम किसानचा. मग अशाच प्रकारचा जो हप्ता आहे एकवीसवा हप्ता या तीन राज्यांना जसा दिला आहे तर तसा महाराष्ट्राला दिला जाऊ शकतो का? तर पहिल्यांदा समजून घेणं लागेल की कोणत्या कारणामुळे तिथे पी एम किसानचा एकवीसवा हप्ता लवकर दिला आहे वेळेच्या अगोदर. पहिलं तर कोणत्या कारणामुळे तो हप्ता जो आहे वितरित करण्यात आलेला आहे अगोदरच, तर त्याचं उत्तर आहे नैसर्गिक आपत्ती. आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे की सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पण प्रचंड जे आहे नैसर्गिक आपत्तीचं जे आहे संकट उभं राहिलेलं आहे आणि जो जगाचा पोशिंदा आहे म्हणजे आपले शेतकरी बांधव आणि त्यांच्यावर प्रचंड मोठं ते संकट आहे आणि त्यामुळे त्याच प्रकारचं संकट म्हणजे जसं ह्या म्हणजे हे जे राज्य होते तीन राज्य याच्यामध्ये पण पूरग्रस्त परिस्थिती आता ती नैसर्गिक आपत्तीमुळे झालेली आहे, अशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पण झालेली आहे. त्यामुळे केंद्र सरकारने आणि खास करून राज्य सरकारने केंद्र सरकारला सांगायला पाहिजे की आमच्या राज्यामध्ये पण जे पी एम किसानचे लाभार्थी आहेत त्यांना पण अगोदर जर अशा प्रकारची जी आहे इन्स्टॉलमेंट म्हणजे एकवीसव्या हप्त्याची ते देण्यात यावी. तर त्या तीन राज्यांमध्ये बघा सत्तावीस लाख शेतकऱ्यांना जो आहे तो हप्ता दिलेला आहे अगोदरच. जवळपास पाचशे चाळीस करोड रुपये जे आहे पी एम किसान निधी जो आहे त्यांना वितरित करण्यात आलेला आहे, म्हणजे त्यांच्या अकाउंटवर जमा पण झालेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर पी एम किसानचे लाभार्थी प्रचंड आहेत.
मग या लाभार्थ्यांना आता महाराष्ट्राची जर आपण परिस्थिती पाहिली तुम्हाला माहिती आहे की नैसर्गिक आपत्तीचं मोठं संकट आता सध्या आपल्या शेतकरी बांधवांवर आहे, कारण की तेच आपले पोशिंदे आहेत खरं जर विचार केला तर. तर त्यांच्यावर जो संकट आहे तर त्यांच्यामुळे महाराष्ट्राला जे आहे त्यांच्यामुळे महाराष्ट्रातले पी एम किसानच्या लाभार्थ्यांना जो आहे अशा प्रकारच्या हप्त्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु यावर कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण अजून सरकारकडून आलेलं नाही. ज्या पण वेळेस यावर म्हणजे कोणत्या म्हणजे एकवीसवा हप्ता महाराष्ट्रातली पी एम किसानच्या लाभार्थ्यांना मिळेल का, यावर ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस खात्रीलायक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यानंतर बघा की केंद्र शासनाने जे महाराष्ट्र राज्यातील जे पी एम किसानचे जे लाभार्थी आहेत त्यांना या प्रकारे जे आहे लाभ जो आहे यावेळेचा एकवीसवा हप्ता द्यायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं राज्य सरकार, आपलं जे राज्य सरकार आहे तर या राज्य सरकारने काय करायला पाहिजे तर ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची जी घोषणा केलेली आहे तर त्याची पूर्तता करायला पाहिजे, कर्जमाफी लवकरात लवकर करायला पाहिजे, कारण की आत्ता सध्या खरी शेतकऱ्यांना गरज आहे. त्यामुळे राज्य सरकारने जे आहे सोबत जे आहे या जसं पी एम किसानचे लाभार्थ्यांना केंद्र सरकारकडनं पैसे येतात तर राज्य सरकारने काय करायला पाहिजे तर कर्जमाफीच्या संदर्भात जे आहे पटकन जो आहे निर्णय लावायला पाहिजे आणि शेतकरी मित्रांना जे आहे कर्जमाफी करायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की या हप्त्याचं वितरण अजून महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं नाही, परंतु महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आपल्याकडे एकवीसव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे आपल्याकडे ज्यावेळेस वितरण सुरू होईल म्हणजे एकवीसव्या हप्त्याचं त्यावेळेस तुम्हाला परत या चॅनलवर खात्रीलायक परत एक छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देण्यात येईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.